shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार आणि आज आहे kinkrant. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मात्र त्यानंतरही किंकर नावाचा एक भयानक राक्षस शिल्लक होता, जो लोकांना छळत होता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने देवी kinkrant हे रूप धारण करून या किंकर राक्षसाचा संहार केला. या विजयाचे प्रतीक म्हणून हा दिवस kinkrant म्हणून ओळखला जातो. देवीने राक्षसाचा वध केला असला तरी हा काळ संघर्षाचा आणि युद्धाचा असल्याने याला कर दिन किंवा अशुभ काळ मानला जातो. शास्त्रात किंक्रांतीला अमंगळ मानले जाते. या दिवशी केस धुणे, नखे काढणे किंवा शौर्यकर्म करणे टाळावे. असे मानले जाते की या दिवशी शरीरातील नैसर्गिक ऊर्जा संहारक शक्तीशी जोडली जाऊ शकते, ज्यामुळे आरोग्यावर परिणाम होतो आणि मानसिक ताण वाढू शकतो. किंक्रांतीला कर दिन म्हटले जाते. या दिवशी ग्रहांची स्थिती आणि वातावरणातील लहरी प्रवासासाठी अनुकूल नसतात. अपघाताची शक्यता किंवा प्रवासात अडथळे येऊ नये म्हणून जुन्या काळापासून या दिवशी लांबचा प्रवास टाळण्याचा सल्ला दिला जातो. kinkrant म्हणजे विनाशाचा अंत असला तरी तो दिवस सुतकासारखा पाळला जातो. नवीन घर खरेदी, साखरपुडा, नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा कोणतेही मोठे आर्थिक व्यवहार या दिवशी केल्यास त्यात यश मिळण्याची शक्यता कमी असते. या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ काम करण्याचा विचार करत असाल तर ते करायचे चुकीचे ठरेल. अगदी या दिवशी हळदी कुंकू देखील करू नये. बऱ्याच ठिकाणी संक्रांतीला किंवा प्रामुख्याने किंक्रांतीला लहान मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. किंक्रांतीच्या नकारात्मक प्रभावापासून लहान मुलांचे रक्षण व्हावे हा यामागचा मुख्य उद्देश असतो. किंक्रांतीचा दिवस जो आहे तो आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहे तो दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून फा बाहेर फेका ही एक वस्तू. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, शत्रुबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री तुम्ही दहा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता या उपायाकरता आपल्याला एक लिंबू हे लागणार आहे. जे लिंबू आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते छान असावं, कुठे डागळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. हे लिंबू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकमचं पठण हे अतिशय प्रभावी सेवा मानली जाते. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर हे जे लिंबू आहे आपल्याला तिकडनं उत-, घ्यायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत फिरवायचं आहे. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहिल्यानंतर आपल्याला हे जे लिंबू आहे ते आपल्या घरावरनं सात वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये सात वेळा आपल्याला हे लिंबू जे आहे ते उतरवायचे. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की यासोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा आहे, दोष आहेत ते दूर झालेले आहेत आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा घरातनं बाहेर लिंबू घेऊन गेलं की आपल्याला लग आपल्याला घरामध्ये परत ते घेऊन यायचं नाही आहे. बाहेरच आपल्याला या लिंबाच्या चार फोडी करायच्या आहेत आणि आपल्या घरापासून थोड्या दूर चार दिशेला ह्या लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. एकदा ह्या लिंबाच्या फोडी तुम्ही फेकल्या की तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही आहे. सरळ आपल्या घरी यायचं आणि आपले स्वच्छ हातपाय हे धुवून घ्यायचे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. लिंबामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, त्या शोषून घेण्याची क्षमता आणि जेव्हा पण आपण लिंबापासून काही प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना नजर लागलेली असेल, ते खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, तर पुन्हा एक उपाय जो आहे तो आपल्याला लिंबापासूनच करायचा आहे. याकरता सुद्धा आपल्याला एक लिंबू हे घ्यायचं. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं की आसनावर बसवायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे लिंबू आपल्याला उतरवून टाकायचं. आणि त्यानंतर आता तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर चुलीमध्ये आपल्याला हे जाळून टाकायचे. आपण आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं, मग आपल्या गॅसवर हे लिंबू जे आहे ते आपल्याला ठेवायचं आणि ते जाळायचं आहे. आता जर हे लिंबू जाळताना त्यामधनं आवाज आला नाही, फक्त जळत आहे, कोणत्याही प्रकारचा वास आला नाही, तर समजायचं की आपल्या मुलांना नजरही लागलेली नाही आहे. पण जर लिंबू जाळताना त्यामधनं आवाज आला, घाण वास यायला लागला, तर समजायचं आहे की तुमच्या मुलांना वाईट दृष्टही लागली होती आणि हा उपाय केल्यामुळे ती वाई वाईट दृष्ट जी आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. पण हा उपाय करताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक लिंबू लिंबू लागणार आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलां मु दोन मुलांकरता दोन वेगवेगळे लिंबू हे लागणार आहेत. एका मुलावरनं उतरवलेलं लिंबू जे आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. किंक्रांतीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही करून तर पहा, फक्त कोणताही उपाय किंवा कोणताही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.